जम्मूच्या पुढे उधमपूरला झाली आणि डायरेक्ट 3:30 वाजता मी त्या चीफच्या समोर उभा होतो, जनरल खन्ना म्हणून तिथं होता. त्यांनी त्या आर्मी कमांडरनी सगळी माहिती घेतली आणि म्हटले, ठीक आहे, तुम्ही जावा, आम्ही हे वापरतो. आणि 26 जुलै 1999ला कारगिलचं युद्ध थांबलं आणि त्यांचं पत्र कलामांना 8 दिवसामध्ये आलं की हे वेपन्स आम्ही वापरलेले आहेत आणि it was perform very well and we want it. अशा अर्थाने त्याचा एक प्रकारे आम्हाला मागणी केली त्यांनी की ही शस्त्र आम्हाला पाहिजे. अशी मागणी केल्यानंतर ते पत्र कलामांनी आमच्याकडे पाठवलं आणि 27 ऑगस्टला डॉक्टर कलाम स्वतः पुण्यामध्ये ARD मध्ये आले. आणि आता मी तुमच्याशी जसं बोलतोय तसं 1 to 1 doctor Kalam आणि मी 45 मिनिटं त्यांनी माझ्यासाठी दिली. आणि माझ्यासाठी म्हणत असताना काशिनाथ देवधरसाठी नाही, तर तो जो प्रोजेक्ट होता त्याचा एका अर्थाने रिव्ह्यू घेतला की 84 mm light weight launcher हे आम्ही बनवलं होतं, त्याचा रिव्ह्यू घेतला होता. फार कमी वेळा प्रसंग येतात की आर्मीला पाहिजे आणि आपण ते त्या वेळेत करून दिलेलं आहे. You well done म्हणून पाठीवरती थाप मारली, तेच माझ्या दृष्टीने सगळ्यात मोठं पारितोषिक आहे. बाकीची पारितोषिक ही दुय्यम आहेत, काम केलं की ती येतच राहतात, पण माझ्या दृष्टीने हे सगळ्यात मोठं पारितोषिक त्या अर्थाने म्हणता येईल. तर असं एकदा पाहिजे तर लवकरात लवकर ती वेपन तयार करून देऊ. मग आम्ही 5 वेपन तातडीने 5 महिन्यामध्ये तयार करून आर्मीकडे दिली. आर्मीला इंदोर जवळ महू नावाचं गाव आहे, जिथं डॉक्टर कलाम, डॉक्टर आंबेडकरांचा जन्म झाला आपण म्हणतो ना, ते ठिकाण आहे. त्या ठिकाणी हेमा फील्ड फायरिंग रेंज आहे आणि तिथं त्या चाचण्या होणार होत्या. ज्या क्वालिफिकेशन टेस्ट आधी व्हायच्या म्हणून सांगितलं होतं त्या चाचण्या होणार होत्या. आम्ही त्यांच्याकडे ती हँडओव्हर केली वेपन. मी स्वतः गेलो होतो, त्याची सगळी माहिती दिली, हे दिलं. तर ते कर्नल साहेब होते ट्रायल घेणारे, ते म्हणले की आता करा फायरिंग, करून दाखवा म्हणले आम्हाला फायरिंग. म्हणलं सर मी सिव्हिलियन सायंटिस्ट माणूस आहे, एक छोटी पिस्तूल जरी फायर करायची असेल तरी लायसन्स लागतं, अथॉरिटी लागते, परमिशन लागते, ट्रेनिंग लागतं, बऱ्याच गोष्टी असतात. असं काय आम्हाला अथॉरिटी नाही किंवा हे नाही, तुम्ही आम्हाला कसं काय सांगताय फायरिंग करणे? वेळेच फौजी आहात, तुमच्याकडे तुम्ही सगळे, तुमच्याकडे सगळ्या प्रकारचं लायसन आहे, परमिशन आहे, ट्रेनिंग आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला आहेत, आम्हाला नाही, तर तुम्ही बाहेर करा, हे वेपन आहे, ते अम्युनिशन आहे. तर ते म्हणले नाही नाही, हे वेपन कोणाचं आहे? म्हणलं माझं आहे. तर ते म्हणले who will believe on your weapon, तुमच्या शस्त्रावरती आम्ही कसं काय विश्वास ठेवणार, कोण विश्वास कोण ठेवेल? म्हणलं ठीक आहे, काय करायचं? ते म्हणले तुम्ही फायरिंग करून दाखवा, नाहीतर आपण ट्रायल कॅन्सल करू, तुम्ही फायरिंग करणारा माणूस आणा, तुम्ही ते दाखवलं पाहिजे, आम्ही आमच्या माणसाला रिस्क देणार नाही. म्हणलं रिस्क कसली आली त्यात? तर त्यांनी माझ्यासमोर एक ऍक्सिडेंट रिपोर्ट टाकला. त्या ऍक्सिडेंट रिपोर्टमध्ये लिहिलेलं होतं की हा तोफ अशी दोघा जणांनी फायर करायची असते, एक गनर असतो, तो नेम धरून फायर करतो आणि दुसरा लोडर असतो, तो वेगवेगळे राऊंड, राऊंड म्हणजे तोफ गोळा भरत असतो आणि तो गोळा भरून नेम धरून हा गनर फायर करतो. असे दोघं जण शेजारी शेजारी उभारतात आणि फायर करतात. तर ते फायर करताना फायर झाल्यावर तो तोफ गोळा तोफेतून बाहेर जाऊन शत्रूकडे गेला पाहिजे आणि तिथं पडला पाहिजे, तिथं फुटला पाहिजे. तर अनपेक्षितपणे त्यावेळेला तो तोफ गोळा बाहेर न पडता खांद्यावरती फुटला आणि तो खांद्यावरती फुटल्यानंतर त्या तोफ गोळ्यामुळं दोन्ही जवानांची मुंडकी अशी फुटबॉल प्रमाणे उडून गेली. ते दोघे जण खलास झाले. रिपोर्टच माझ्या हातात होता. त्यातलं वाक्य असं भयानक होतं, "The heads of two jawans were blown away by 100 meters." 100 मीटरवर उडून गेलेले डोकी. एवढा भयानक ऍक्सिडेंट होऊ शकतो. तर म्हणून आम्ही कोणत्याही पद्धतीने याची रिस्क घेणार नाही, असं त्या कर्नलने सांगितलं. मग काय, माझ्या मनात विचार चालू झाले की काय करायचं आता, कारण जो day and night fire करणार आहे तो म्हणतो मी फायर करत नाही आणि मला ती अथॉरिटी पण नाही, मग मी काय करणार? लहानपणी मी संघाच्या शाखेत जातो, त्यावेळेला हे पद्य गुणगुणायचो की "हो जाओ तैयार साथियो, हो जाओ तैयार." त्याच्यामध्ये वाक्य असं होतं, "अर्पित कर दो तन मन धन, मांग रहा बलिदान वतन, अगर देश के काम न आए तो जीवन बेकार." हे त्या ओळी माझ्या मनात यायला सुरुवात झाली. म्हटलं, हे पद्य नुसते म्हणण्यासाठी नाही आहेत. आणि मग मी त्यांना म्हटलं की सर, मी फायर करतो. आणि मी स्वतः सगळ्यात वर्स्ट कंडिशन जी होती, कारण हे माझं वेपन आहे, मलाच फायर करून दाखवायला पाहिजे, हे लक्षात आल्यावर मी म्हटलं मी फायर करतो. आणि सगळ्यात वर्स्ट कंडिशन म्हणजे एका मिनिटामध्ये सहा राऊंड तुम्ही फायर करून दाखवा. ते फायर करून दाखवण्यासाठी मी मग स्वतःची गन स्वतःच्या खांद्यावर घेतली आणि सहा राऊंड 50 सेकंदामध्ये धाड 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 धाड, ते सुद्धा हाय एक्सप्लोजिव्ह राऊंड फायर करून दाखवले. तेव्हा आर्मीने याला हात लावला. मग त्याच्या सगळ्या ट्रायल झाल्या, प्रोसेस झाली आणि हे झालं. त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की सायंटिस्ट म्हणजे कुठेतरी कॉम्प्युटरवरती काम करतो, कुठेतरी दुर्बिणीतनं बघतो, कुठेतरी मायक्रोस्कोप खाली बघतो, काही केमिकल घेतो वगैरे अशी चित्र असतील. तर अशाही पद्धतीचं काम आम्हाला करायला लागलेलं होतं. हा एक खूप चांगला अनुभव म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आम्ही काम केलं आणि 40 वर्षानंतर काम केल्यावर असं लक्षात आलं की 4 वर्षापूर्वी 2022ला, 19 नोव्हेंबर 2022ला परदेशी कंपनीने भारतीय बनावटीची ही जी तोफ आहे नवीन तयार केलेली आम्ही, त्या तोफेला 155.5 मिलियन डॉलरची एक्सपोर्ट ऑर्डर मिळाली. म्हणजे स्वतःची ऑर्डर आहेच आहे एवढी, 3356 कोटीची ऑर्डर आहेच आहे आपली, पण 155.5 मिलियन डॉलरची ऑर्डर मिळाली आणि आता आपण ह्या तोफा ज्याचं जगातली सगळ्यात जास्ती रेंज असणारी, पल्ला असणारी अशी तोफ आहे. त्याचं नाव आहे Advance Towed Artillery Gun System. अशा या तोफा आपण विकसित केल्या. त्याच्या सर्व चाचण्या पूर्ण झाल्या आणि आता त्या जवानांपर्यंत पोहोचलेल्या आहेत, तोफखान्यामध्ये सामील झाले. तोफांवरती मी 85 साली काम करत होतो. मला पिनाक नावाचा प्रोजेक्टवरती काम करायला सांगितलं, तो प्रोजेक्ट बंद केला. पिनाक नावाचं एक रॉकेट लॉन्चर होतं. त्या रॉकेट लॉन्चरची त्या क्लिपमध्ये तुम्ही बघितलं की कसे फटाफट एका सेकंद एका ट्रकवरती 6 आणि 6 12 रॉकेट, असे 6 ट्रक म्हणून 72 रॉकेट केवळ 44 सेकंदामध्ये आपण फायर करू शकतो. आणि 40 किलोमीटरवरती असणारं शत्रूचं ठिकाण 1 किलोमीटर बाय 1 किलोमीटरचं पूर्ण बेचिराख करून टाकू शकतो, नष्ट करू शकतो, खलास करू शकतो. या कॅपॅसिटीचं 7.2 टन एक्सप्लोसिव्ह आपण तिथं बंबार्ड करून सगळं उद्ध्वस्त करू शकतो. असं रॉकेट आम्ही तयार केलं. आणि आता फ्रान्सला जेव्हा पंतप्रधान गेले होते निगोसिएशन करताना की आम्ही तुमच्याकडनं रॉकेट घेतो, तर तुम्ही आमच्या सिस्टीम घ्या आणि त्यांना विचार करताय त्याच्यावरती, अशा पद्धतीचं एक रॉकेट लॉन्चर, त्याला म्हणतो पिनाक रॉकेट लॉन्चर. काय होतंय? हा? हो. गोष्ट म्हणजे रणगाडे. रणगाड्यांची सुद्धा तेवढीच आवश्यकता आहे आपल्याला. 71च्या युद्धामध्ये लोंगोवाल किंवा हे सगळ्या गोष्टी तुम्ही बघितल्या असतील की आपण रणगाड्याच्या युद्धामध्ये खूप महत्वाचं काम आहे. रणगाडा म्हणजे एक वाहन, अशा पद्धतीचं वाहन की ज्याला चारी बाजूनी कवच लावलंय, त्याच्यावरती एक तोफ आहे मजबूत, आणि ही तोफ घेऊन ते तोफ घेऊन आत माणसं जात आहेत, आत माणसं सुरक्षित बसलेली आहेत, त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीचा शत्रूचा हल्ला झाला तर तो अडवला जातोय. रणगाडा बघितलाय का तुम्ही कोणी? बघितलं? तर रणगाड्याचं तिकडे कोपऱ्यात आहे चित्र. तर त्या रणगाड्याला सगळीकडनं मजबूत कवच, असं कवच असणारं वेपन आपलं स्वतःच असावं म्हणून अर्जुन रणगाड्याचं काम झालं. आणि हे अर्जुन आता आपण मेन बॅटल टँक म्हणून अर्जुनचं गणना होते. आणि 7523 कोटी रुपयाची ऑर्डर आता आहे. 118 अर्जुन रणगाडे आपण ऑलरेडी दिलेले. त्याची ॲक्युरसी काम करण्याचं काम माझ्याकडं 85-86. ॲक्युरसी म्हणजे काय? अचूकता. अचूकता. आता अशी अचूकता काय लागते, महत्वाची आहे, तर त्याला फर्स्ट राऊंड हिट प्रोबॅबिलिटी असं म्हणलं जातं. पहिल्याच राऊंड मध्ये शत्रूला खलास करायचं. तो जर नाही खलास झाला तर आपल्याला तो बंबार्डिंग करणार आहे आपल्यावर. युद्धामध्ये पहिला बॉल चुकला म्हणून दुसरा बॉल आला की मारू असं चालत नाही क्रिकेट सारखं. तिथं तोफ गोळे येतात, बॉल येत नाही. आणि तोफ गोळे तुम्ही मारायचा पहिल्यांदा, शत्रूला खलास करा, नाहीतर तुम्ही तयार राहा, तुमच्यावर येणार. अशा पद्धतीचं असल्यामुळे त्याला शूट अँड स्कूट कॅपेबिलिटी म्हणतात, की फायर करायचं आणि आपली जागा बदलायची, कारण तिथं येणार आहेत गोळे. तर फर्स्ट राऊंड हिट प्रोबेबिलिटीसाठी अर्जुन नावाच्या रणगाड्यावरती मी काम करत होतो. ते काम करत असताना झाशीच्या जवळ एक बबीना नावाचं गाव आहे, तिथं बसलो. तिथं गेलो होतो ट्रायलसाठी. महिनाभर त्यांच्या जवानांच्या बरोबर राहिलो. आणि मी मगाशी सांगितलं ना, जवानांचं जीवन जवळ बघण्याची मला संधी मिळाली. जवानांच्या बॅरॅकमध्ये, ज्युनियर होतो, जवानांच्या बॅरॅकमध्ये एक जवान घरी गेला होता, त्याची जागा मला अलॉट केली आणि मी त्यांचं जीवन जवळ बघत होतो. सकाळी 3.5 तास, संध्याकाळी 2.5 तास हे जवान मैदानी खेळ, व्यायाम प्रकार हे सगळे करत असत, की जेणेकरून आपला जवान तंदुरुस्त असला पाहिजे, नित्य सिद्ध असा शक्तिशाली असला पाहिजे, ज्याला आपण पद्यामध्ये म्हणतो की नित्य सिद्ध शक्ती से राष्ट्र की अर्चना. पण हे कसं आहे ते तिथं मला जास्त गेल्यावर कळलं. आणि त्यावेळेला मी बघत होतो, खूप दमून जायचे सगळे जवान, दमून होईपर्यंत. पण ते इतके तयार व्हायचे की निम्म्या रात्रीत युद्ध लागलं तर गलवान घाटीमध्ये 42 चिन्यांना मुंड्या विरघळून आपल्या जवानांनी मारून टाकलेलं बघितलं. डोकलाम असेल तर त्यामुळे चीनला सुद्धा एक दणका आपण देऊ शकतो अशी स्थिती आहे. तर या ह्याच्यामध्ये एकदा काय झालं, ईदची सुट्टी आहे, मी त्यांचं जीवन जवळ बघत होतो. संध्याकाळी 7:30 वाजता सगळे जवान, 500 युनिट, ते जवान मैदानामध्ये बसलेले, त्यांचा प्रमुख त्यांना सूचना देतोय. दुसऱ्या दिवशी सुट्टी होती ईदची. सुट्ट्यांचं वर्णन का तीन वाक्यामध्ये त्यांनी केलं की जे मी 40 वर्षानंतर आज तुम्हाला सांगतोय. 85 साली सप्टेंबरमध्ये ऐकलेली गोष्ट आहे, आज नोव्हेंबर 2025 साली मी तुम्हाला सांगतोय, कारण माझ्या मनावर खूप मोठा इम्पॅक्ट झालेला आहे. पहिलं वाक्य त्यांनी सांगितलं, कल छुट्टी होगी. दुसरं वाक्य सांगितलं, कोई वर्दी नहीं पहनेगा, युनिफॉर्म कोणी घालणार नाही. आणि तिसरं वाक्य होतं, लेकिन कारवाई पुरी होगी. जे पहाटे उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत किंवा जे नेमून दिलेलं 24/7 काम करायचं, ते जसंच्या तसं करायचं. बघा, आपल्याला विचार करून की आपण असं पद्धतीचं जीवन जगू शकतो. आपली आर्मी 24/7 काम करते म्हणजे काय हे मला तिथं बघायला मिळालं. आणि मग माझ्या मनात विचार आला की अशा आर्मीच्या हातातलं शस्त्र अत्याधुनिक आणि अद्ययावत असण्याचं जर काम असेल तर मी तसंच केलं पाहिजे. आणि म्हणून मी माझ्या जीवनात एक संदेश ठेवला की हर काम देश के नाम. तसं जवान आपलं देशासाठी काम करतो. कुठलाही खरं म्हटलं तर आजचा मेसेज आहे की आपण कुठलंही काम करा, देशासाठी करा, देशाची तरक्की करण्यासाठी करा.
हा मेसेज आहे, टाळ्या वाजवून त्याचं हे करायचं विसरून जायचं असं नाही. तर असा रणगाडा तुम्ही बघा, 14 फेब्रुवारी 2021 ला आपण रणगाडे हँडओव्हर केले आर्मीला आणि ह्या आर्मीला हँडओव्हर करत असताना 14 फेब्रुवारी का कसला दिवस आहे माहिती आहे तुम्हाला? कसला? ब्लॅक डे म्हणजे काय असतं?
काळा दिवस, काळा दिवस.
नाही, एक जण कोणीतरी उठून बघा, हा तू ब्लॅक काय घातलाय तर तू सांग.
सांग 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 एक काय.
14 फेब्रुवारीला आपण ब्लॅक डे जे म्हणतो त्याला पाश्चात्य जगामध्ये व्हॅलेंटाईन डे म्हणतात. आणि ही एका अर्थाने 118 रणगाडे आपण आर्मीला देऊन व्हॅलेंटाईन गिफ्ट दिलेली असं माझं मत. आपले पंतप्रधान मोदी प्रत्येक दिवाळी ही जवानांच्या बरोबर साजरी करतात. आपल्याला माहिती, यावर्षी सुद्धा त्यांनी साजरी केली. 12 11 वर्ष आहे यावर्षी, 14 पासून 25 पर्यंत प्रत्येक वर्षी त्यांनी केली. तर एके वर्षी ते जैसलमेरला स्वदेशी बनावटीचा रणगाडा अर्जुन याच्यावर बसले आणि अर्जुनला सुद्धा मागणी परदेशामध्ये मागणी मिळाली. कमांडरच्या भूमिकेत मोदी दिसत आहेत. मगाशी विमानावरती दाखवले होते. आणि इलेक्ट्रॉनिक्स हा सुद्धा फार महत्वाचा भाग असतो, त्याच्यामध्ये कम्युनिकेशन असतं. याच्यामध्ये सुद्धा 10 लॅब काम करतात. त्याच्यामध्ये रडार, इन्स्ट्रुमेंट हे त्याचे सपोर्टिंग सिस्टीम लागतात वेपनला, त्या सगळ्या काम केल्या जातात. ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रडार प्रामुख्याने येतात आणि आपल्याला लोकेशन म्हणजे 11 तळ उद्ध्वस्त करायचे तर त्याचं एक्झॅक्ट लोकेशन काय, त्याला गायडन्स कसा, त्याचा कंट्रोल कसा, त्याचं इन्स्ट्रुमेंटेशन काय, या सगळ्या पद्धती ह्या तंत्रज्ञानावर आधारित आहेत. त्या इलेक्ट्रॉनिक्स सध्याच्या भाषेमध्ये त्याला एक प्रत्येकाला AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग या दोन्हीचं साथ देऊन आपण ही ऑपरेशन सिंदूर वगैरे काम केलेलं आहे. लेझरचा सुद्धा उपयोग केलेला आहे. तर त्यामुळे अशा अनेक प्रकारची शस्त्र बरोबर सामुग्री पण लागते, त्याप्रमाणे उपयोग होतो, त्याच्यासाठी पण काम करणाऱ्या संस्था आहेत. आणि क्षेपणास्त्र, मिसाईल, मिसाईल मॅन कोणाला म्हणलं जातं माहिती आहे तुम्हाला? बरोबर, डॉक्टर APJ Abdul Kalam. का म्हणतात त्यांना?
त्यांनी मिसाईल तयार केली. डॉक्टर कलाम यांचा भारतीय रॉकेटमध्ये जनक म्हणू शकतो आपण स्वतःचे, कारण इस्रोमध्ये काम करत होते. काल जसा एक मोठाच्या मोठा 4450 किलोग्रॅमचा उपग्रह लिफ्ट ऑफ केला, 642 टन वजनाचं ते लिफ्ट ऑफ होतं मटेरियल, आणि ते त्या आपल्या आपल्या कक्षेपर्यंत नेण्याचं काम केलं, यशस्वीपणे केलं. तसं त्याचं रॉकेट पहिल्यांदा सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा करत होते तेव्हा डॉक्टर कलामांना विक्रम साराभाईंनी पाठवलं की तू रॉकेटचं सायन्स शिकून ये, आणि रॉकेट सायन्स शिकायला गेले होते. तर त्यांना रॉकेटचं माहिती असल्यामुळं त्यांना इकडे DRDO मध्ये आणलं. आणि तुम्हाला माहिती आहे का, न्यूटनचे तीन नियम माहित आहेत का तुम्हाला कुठले कुठले? पहिला काय आहे? लॉ ऑफ इनर्शिया म्हणतात त्याला. आमची संस्था 40 वर्ष मी ज्या संस्थेत काम केलं त्या संस्थेमध्ये 500 सायंटिस्ट आणि 1500 कर्मचारी सगळे मिळून काम करतात, तंत्रज्ञ, मदतनीस वगैरे सगळे धरून. तर हे सगळे जण न्यूटनच्या तीन नियमावरती काम करतात. आपण कदाचित न्यूटनचा तीन नियमाचा कदाचित एक मार्कासाठी हा प्रश्न आहे, 2 मार्कासाठी आहे असा विचार करत असू, पण आम्ही 40 वर्ष ज्या संस्थेत काम करतो ती पूर्ण संस्था सगळे जण या तीन नियमावर काम करतो. Any target if you want to destroy, Newton's law, first law, law of inertia. दुसरी गोष्ट म्हणजे कुठलीही छोटी बंदुकीची गोळी असो किंवा तोफ गोळा असो किंवा रॉकेटच्या सहाय्याने टाकलेला बॉम्ब असो, त्याच्यामध्ये जे टाकण्याची क्रिया आहे त्याच्यामध्ये force is equal to mass into acceleration हा जो सूत्र वापरतो आपण, ते सूत्र म्हणजे न्यूटन सेकंड लॉ. आणि तिसरा नियम म्हणजे मिसाईल आणि rocket, every action has got equal and opposite reaction. मग ते फार महत्वाचं शास्त्र. अशा डॉक्टर कलामांच्या नेतृत्वामध्ये भारताने वेगवेगळ्या प्रकारची क्षेपणास्त्र विकसित केली. किती प्रकारची क्षेपणास्त्र असतात? तर surface to surface, surface to air. अर्थ कळतो की सरफेस टू सरफेस म्हणजे टार्गेट पण पृष्ठभागावर आहे आणि तुमचं लॉन्चिंग किंवा जिथनं डागण्याचं काम केलं जातं ते सरफेसवर, सरफेसवरनं फायर करायचं आणि सरफेसवरचं टार्गेट नष्ट करायचं. सरफेस टू एअर म्हणजे जमिनीवरनं हवेतनं येणारा कुठलाही धोका हवेतल्या हवेत नष्ट करायचा, जमिनीवरनं फायर करायचं. म्हणजे या ऑपरेशन सिंदूरमध्ये जे 1000 मिसाईल ड्रोन वगैरे आले ते आपण जमिनीवरनं गोळीबार करून किंवा मिसाईल फायर करून त्याला तोडीस तोड उत्तर देऊन, रशियन सुदर्शन नाव ऐकलं का? सुदर्शन, तर त्या सुदर्शनच्या बरोबरीने 4 लेअर मध्ये आकाश नावाचं मिसाईल होतं, ते सरफेस टू एअर या कॅटेगरीत.
नंतर एअर टू सरफेस, म्हणजे हवेतून बॉम्ब सोडायचे, मिसाईल सोडायचे आणि ते जातील आणि मग ते तळ उद्ध्वस्त करणं असेल, विमानतळ उद्ध्वस्त करणं असेल, अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त करणं असेल, ते या कॅटेगरीच्या बॉम्बिंग केलं. आपल्या हद्दीतनं राहायचं फायर करून त्याला 100 किलोमीटर आत असणाऱ्या मुरीदके तळ तिथला अतिरेक्यांचा उद्ध्वस्त केला. मग रणगाडा विरोधी, सॅटेलाइट विरोधी असे त्याचे वेगवेगळे कार्यक्रम होते. असे 5 क्षेपणास्त्र विकसित करायला डॉक्टर कलामांना 5 प्रकारची क्षेपणास्त्र विकसित करायला सांगितलं डॉक्टर कलामांना. IGMDP नावाचा प्रोग्राम घेतला आणि ही 5 जमिनीवर जमिनीवर फायर करणारं, 100 किलोमीटर रेंज असणारं, मीडियम रेंज म्हणजे 24 kilometre range, 9 kilometre range, anti tank missile असे वेगवेगळे. डॉक्टर कलाम नेहमी म्हणत असत, unless India stands up to the world, no one will respect us. भारताला जो सन्मान मिळाला पाहिजे तो कधी मिळेल? घाबरून राहिला तर मिळणार. तर स्ट्रेंथ, रिस्पेक्ट बाय स्ट्रेंथ, तुमची ताकद दाखवली तर तुम्हाला सन्मान मिळणार. आज भारतात जो सन्मान मिळतो त्याचं मूळ कारण काय आहे? तर आता भारत हा शक्तिशाली झालेला आहे आणि शक्तिशाली होत आहे. त्याच्यासाठी लागणारी मिसाईल यंत्रणा, मग पृथ्वी असेल, आकाश असेल, त्रिशूल असेल, नाग असेल, ही सगळी डॉक्टर कलामांच्या नेतृत्वामध्ये एकाच वेळेला 5 जागतिक स्तराची क्षेपणास्त्र आपण विकसित केली. म्हणून आपण हे आता तुमच्या माहितीसाठी की ह्यातलं एकही क्षेपणास्त्र सध्याच्या स्थितीमध्ये आता सर्व्हिसमध्ये नाही, पण त्यांनी जो पाया घालून दिला त्या पायावर आधारित वेगवेगळी क्षेपणास्त्र, मग प्रहार असेल, प्रलय असेल, शौर्य असेल, पृथ्वी 1 2 3 4, अग्नी 1 2 3 4 5 अशी क्षेपणास्त्र आपण विकसित केली मालिकाच्या मालिका, की त्याची गरज भरून काढली तर काम आपण करतो असं क्षेपणास्त्र. त्यामुळे अग्नी 1 जेव्हा झालं त्यावेळेला, आणि ही सगळी क्षेपणास्त्र विकसित करत असताना त्यांची नावं काय ठेवायची असा प्रश्न आला. पाचही क्षेपणास्त्र यशस्वी झाल्यावर सर्व शास्त्रज्ञांना डॉक्टर कलामांनी बालासोरमध्ये एकत्र केलं आणि म्हणे तुम्ही या सगळ्या क्षेपणास्त्राला नावं सजेस्ट करा. आणि कुणी मग स्कड सांगताय, कोणी पेट्रियट सांगताय, कोणी शार्प शूटर सांगताय, अशी नावं सुचायला सुरुवात केली. तर त्यांनी एक गाईडलाईन दिली. ते म्हणले तुम्ही असं नाव सुचवा की जे नाव उच्चार करता क्षणी हे भारताचं हे जगाला आपोआप कळेल आणि भारताच्या संस्कृतीशी, भारताच्या मातीशी मिळणारी इथल्या मातीतली नावं, म्हणून ही अग्नी, पृथ्वी, आकाश, ज्याला आपण पंचमहाभूत म्हणतो, अशा पद्धतीचं तंत्रज्ञान आपण विकसित करू. आज मात्र ऑपरेशन सिंदूरमध्ये Akash prime, Akash next generation, BrahMos असे विकसित झालेली नाव.
ब्राह्मोस तुम्हाला माहित आहे का, रशिया बरोबर आपण जॉईंटली विकसित केलेले हे क्षेपणास्त्र आहे. आणि हे क्षेपणास्त्र इतकं भयानक आहे की त्याची भीती आहे सगळ्यांना. म्हणजे पूर्वीच्या काळी ब्रह्मास्त्र म्हणलं की जशी भीती असायची की नाही, तसं ह्या ब्राह्मोस आहे. हे खरं म्हणलं तर ब्रह्मपुत्र आणि मॉस्कोवा या दोन नद्यांचा जणू ज्ञानगंगांचा संगम म्हणून तयार केलेलं असं नाव आहे आणि या नावाला आधारित ब्राह्मोस हे क्षेपणास्त्र. या क्षेपणास्त्राचा प्रमुख होते डॉक्टर AS Pillai किंवा ए शिवथानू पिल्ले हे प्रमुख होते. आणि याचं मिशन स्टेटमेंट बनवलं गेलं, त्यामध्ये लिहिलं की to design, develop, manufacture and market. कारण आपल्याला जर महासत्ता बनायचं असेल तर मार्केटमध्ये गेलं पाहिजे, आपल्या मित्रपक्षांना आपली शस्त्रास्त्र दिली पाहिजेत, हे याचा उद्देश होता. मग त्यांनी दुबईमध्ये एक प्रदर्शन भरवलं होतं, त्यात त्याची योजना केली. योजना केल्यानंतर त्यांनी दाखवायला सुरुवात केली सगळ्या जगाला. मुसलमान देशही येऊन बघून गेले. या आंतरराष्ट्रीय प्रदर्शन असल्यामुळे पाकिस्तानचा पण एक जो प्रमुख आहे त्याच्या नेतृत्वामध्ये त्यांनी भेट दिली आणि सगळी माहिती घेतली. शिवथानू पिल्लेंनी सगळी माहिती दिली त्यांना. तर त्यांनी खोदून खोदून प्रश्न विचारले. त्यांनी पहिला प्रश्न विचारला, हे तुम्ही विकणार आहात? हो म्हणजे म्हणून इथं प्रदर्शनात मांडलंय. तर दुसरा प्रश्न होता, तुम्ही मुसलमान देशांना विकणार आहात का? ते म्हणजे हो, म्हणूनच आम्ही इथं आलोय. तिसरा प्रश्न त्यांनी विचारला, तुम्ही पाकिस्तानला विकणार आहात का? कारण तो पाकिस्तानचा प्रमुख होता. तर शिवथानू पिल्ले म्हणले, for Pakistan there is free delivery, की जी आता आपण 10 मेला बघितली, 11 तळ त्यांचे उद्ध्वस्त केले. असं हे ब्राह्मोस क्षेपणास्त्र. त्याबरोबर अनेक क्षेपणास्त्र ही सबसी ज्याला पाणबुडीतून फायर करता येतात अशी आहेत. त्या सगळ्यांची नावं डॉक्टर कलामांची लिगसी लक्षात घेऊन त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ त्यांना मान म्हणून त्यांच्या नावाने के सिरीज असं म्हणलं जातं. आणि त्यामुळे 5 किलोमीटर पासून 5000 किलोमीटर पेक्षा जास्ती किलोमीटर रेंज असणारी अशी मिसाईल के सिरीज मध्ये येतात. अग्नि 5 हे एका खंडातून दुसऱ्या खंडामध्ये फायर करता येईल असं क्षेपणास्त्र आहे. 5500 किलोमीटर पेक्षा जास्ती त्याचा रेंज आहे, म्हणजे इथनं मॉस्को डायरेक्ट जाऊ शकतो. आणि हे फक्त आपण मिनिमम रेंज सांगितली आहे, मॅक्झिमम रेंज अजून सांगितली नव्हती, पण त्यांना कळून चुकली की 8000 किलोमीटर आहे. अग्नि 6 हे 8000 ते 10,000 किलोमीटर आहे. सूर्य आहे अजून त्याच्या पुढं 12,000 किलोमीटर, म्हणजे न्यूयॉर्क. लाईफ सायन्सेस मध्ये आता कोविडच्या काळात बघितलं आपण.
खूप कोविडच्या काळात आपण काम केलेलं सगळ्या समाजाला उपयोगी पडलं. त्याच्यामध्ये नेव्हीसाठी पण खूप मोठं काम आपण करतो आहोत. त्या नेव्हीच्या कामामध्ये जर बघितलं तर मगाशी मी सांगितलं 7500 किलोमीटरची आपली समुद्र सीमा आहे, तर त्याच्यामध्ये एअरक्राफ्ट कॅरियर आहे आणि स्वदेशी बनावटीचा 76% त्यात भाग आहे. त्याच्यावरची विमानं फक्त जी आहेत ती सध्या परदेशी आहेत. तेजस काम केलं तर ती नंतर येतील. हे मोदी दिवाळीच्या वेळेला त्यांनी काम केलं. तसं अरिहंत नावाची पाणबुडी ती पण आपण विकसित केली आहे. ती न्यूक्लिअर बेस आहे. हवेतनं जसं जातं तसं पाण्यातनं जे क्षेपणास्त्र असतं त्याला तार्पिडो म्हणतात आणि पाणबुडीचा वेग घेण्याचं काम हे तार्पिडो करत असतं. जोधपूर किंवा हैदराबाद असं मटेरियल्स लागतात वेगवेगळे, ते मटेरियल्स निर्माण करण्याचं काम वेगवेगळ्या संस्था करतात. माणसांना तयार करणं, ट्रेनिंग देणं, शिकवणं ह्याचं काम वेगवेगळ्या गोष्टी करतात. आणि अशा पद्धतीने आपण सध्या स्पेसमध्ये पण काम करायला सुरुवात केली आहे. स्पेसचं कालच तुम्ही बघितलं लॉन्च, डॉक्टर विक्रम साराभाईंच्या नेतृत्वामध्ये आपण काम सुरू केलं. आणि एक काळ असा होता की रॉकेटचे भाग सायकलवरनं नेत होतो आपण, आज आपण चंद्रावर पण पोहोचलेलो जगात बघितलेलं. आणि इथून एवढी झेप मारली, त्याच्यामध्ये अनेक शास्त्रज्ञांचं योगदान आहे. त्याच्यामध्ये सॅटेलाइट प्रोग्राम आहे, लॉन्चर प्रोग्राम आहे, ग्राउंड स्टेशन आहे, स्पेस स्टेशन आहे, असे वेगवेगळे सिस्टीम आपण काम करतो. त्याच्यामध्ये वेगवेगळे यंत्रणा, कालचं जे LVM 5 होतं ना, LVM 3 Mark 5 असं मॉडेल 5 असं त्याचं काम केलं होतं. तसं चंद्रयान 3 सुद्धा आपण त्याच LVM नेच फायर केलं होतं. असे वेगवेगळे जे रॉकेटरी आहे त्याचा वापर करून आता आपण जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती ॲडव्हान्स झालेलो आहे. त्याच्यामध्ये आपले उपग्रह आहेत. पहिल्या उपग्रहाचं नाव आर्यभट्ट, भास्कर अशी नाव आहे. कारण हे जे सगळे उपग्रह आहेत ते एका अर्थाने स्टार आहे. आणि स्टार म्हणजे कोणी शाहरुख खान वगैरे असले नाहीत, तर ज्यांनी प्रत्यक्ष देशामध्ये योगदान दिलं असे आर्यभट्टाचं नाव त्याला दिलेलं आहे. आर्यभट्ट हा शास्त्रज्ञ 1600 वर्षापूर्वी, म्हणजे बघा पाश्चात्य जगाला आपण फॉरवर्ड कंट्रीज म्हणतो, तर 500 300 350 वर्षापूर्वी कोपर्निकस वगैरे अशा शास्त्रज्ञांनी जगाला सांगितलं की पृथ्वी स्थिर नसून सूर्य स्थिर आहे आणि पृथ्वी त्याच्या भोवती फिरते आहे, पृथ्वी गोल आहे. हे त्यांनी 350 वर्षापूर्वी सांगितलं. तर त्याला मारण्यात आलं, त्याला बहिष्कृत करण्यात आलं, दंड त्याला जाळण्यात आलं, बरेच त्यांना हे सहन करावं लागले. पण 1500 वर्षापूर्वी, 1600 वर्षापूर्वी आर्यभट्टांनी त्याच्या अभ्यासातून हे सांगितलं की पृथ्वी ही गोल आहे, ती स्वतःच्या अक्षाभोवती फिरते आहे, म्हणून पृथ्वीवरती दिवस होतो, रात्र होते, सूर्य, चंद्र, ग्रह, तारे, नक्षत्र सगळ्या गोष्टी पूर्वेकडे उगवतात, पश्चिमेकडे मावळतात, कारण ती स्वतःच्या अक्षाभोवती फिरते.
आपण म्हणतो आईन्स्टाईननी थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी म्हणली, ती माहीत असेल हे सिद्ध करणं शक्य नसतं. मंगळयान ज्या वेळेला आपण मोहीम घेतली त्यावेळेला न्यूयॉर्क टाइमने एका अर्थाने भारताला कमीपणा दाखवण्यासाठी, जगामध्ये तुच्छता हे करण्यासाठी, ज्याला आपण कनिंग म्हणतो, अशा पद्धतीची एक न्यूयॉर्क टाइम्समध्ये एक चित्र काढलं होतं. त्याच्यामध्ये भारताला गवळ्याच्या रूपात दाखवलं होतं की हा गाय पालन करणारा देश आहे, हा काय स्वप्न बघतोय तर एलाइट स्पेस क्लबमध्ये यायचे स्वप्न बघतोय. पण 3 वर्षामध्ये, म्हणजे हे 28 सप्टेंबर 14ची गोष्ट आहे, आणि 3 वर्षामध्ये आपण 104 उपग्रह एकाच वेळेला पाठवून पराक्रम केला आणि भारत आता एलाइट क्लब मध्ये जाऊन बसलेला आहे आणि बाकीचे देश आमचाही उपग्रह सोडा म्हणून आपल्या मागे लागलेले आहेत. असं एक बिफिटिंग रिप्लाय त्याला म्हणू, असं न्यूयॉर्क टाइम्सला टाइम्स ऑफ इंडियाच्या एका चित्रकाराने हे व्यंगचित्र काढून दिलेलं आहे. संपूर्ण भारतीयांना अभिमान वाटावा अशी कामगिरी सध्या करताय. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. मग त्याच्यामध्ये अनेक उपग्रह आहेत, हे सगळे ऍसेट आहेत आपले स्पेसमध्ये. त्याचं रक्षण कोण करणार? तर त्याचं रक्षण मिशन शक्तीद्वारे आपण एक मिसाईल सोडलं आणि अँटी सॅटेलाइट मिसाईल विकसित करून केलेलं आहे. या मिशनमुळे काय झालं तर या मिशनमुळे हा माइलस्टोन इव्हेंट आहे की सेफगार्ड our space assets, आणि भारत हा चौथा देश असा आहे की याच्याकडे हे तंत्रज्ञान, म्हणजे एक उपग्रह आपल्या पृथ्वीभोवती 300 किलोमीटर वरनं फिरतोय, त्याचा वेग आहे एका सेकंदाला 10 किलोमीटर, म्हणजे बंदुकीच्या गोळीच्या दसपट वेगाने तो जातोय. लक्षात घ्या, असा उपग्रह एक मिसाईल सोडायचा आणि त्याचा अचूकतेने उपग्रह घेऊन तुकडे तुकडे करायचे, हा पहिल्या प्रयोगामध्ये केलेलं काम आहे आपण. आणि ह्या टेस्टमुळे जगामध्ये आता आपला एक हाय लेवलचं जे प्रिसिजन टेक्नॉलॉजी आपण आहे ते दाखवून दिलेलं आहे.